नर्मदे हर. या ठिकाणी जयंती माता व लक्कडकोटची झाडी संपल्याच्या नंतर धर्मेश्वर आश्रम पाठीमागे गेल्याच्या नंतर बाई जगवाडा या गावातून निघाल्याच्या नंतर या ठिकाणी मा नर्मदा सेवा ट्रस्ट, मा नर्मदा घर असा एक नर्मदे हर असा एक आश्रम आहे. बघू शकता तुम्ही, हा आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. वा, हा आश्रम आहे सुंदर असा. बाई जगवाड्यावरून 7 किलोमीटर अंतरावरती आहेत. सुंदर असा आश्रम आहे, सुंदर अशी व्यवस्था आहे या ठिकाणी. नर्मदे हर. बघू शकता परिक्रमावासियांची सेवेसाठी. हर. आज परिक्रमेमध्ये चालत असताना या ठिकाणी आम्हाला भरपूर असं पाणी लागलं आणि या ठिकाणी ब्रह्मकमळ आहेत बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, ब्रह्मकमळाचं दर्शन झालंय. सुंदर असं ब्रह्मकमळ आहे या ठिकाणी. इकडे पण कमळ आहेत, म्हणजे या पाण्यामध्ये भरपूर असे कमळाचे फुलं आहेत. या ठिकाणी चालत असताना इकडं पण पाणी आहे. पाणी कशाचं आहे माहीत नाही, पण कमळ खूप आहेत, पण पाणी असल्यामुळे काढता येत नाही. अशा प्रकारे नर्मदे हर. नर्मदे हर. नामनपूरवरून निघाल्याच्या नंतर मैयाचं पाणी या ठिकाणी तुंब लागलेलं आहे आणि हा तुंब पार करावा लागतो. या ठिकाणी आमचे देवेंद्र शास्त्री आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हे तुम्ही बघू शकता, या नावेतून प्रवास करावा लागतो. बघा इकडे.
काही आता फक्त आता प्रश्न काय आता बोलते तेच की नाही, ये घेऊन बोलली बोलली तर.
नर्मदे हर.
हा हां.
नर्मदे हर बाबाजी, रहने दीजिए, रहने दीजिए.
नहीं बाबा, हम हमारा अल्लाह छोड़ा, हमारा कर्म तो हम करेंगे ही.
या ठिकाणी परिक्रमावासियांचं स्वागत करताना रहने दीजिए, रहने दीजिए. या ठिकाणी आता आम्ही मिर्जापूर मिर्जापूर या ठिकाणी आलेलो आहोत.
ये मेल पीपले है बाबा.
मेल पिपलिया.
मेल पीपले जी हाँ.
मेल पिपलिया आम्ही आलोय. या ठिकाणी आश्रम आहे, चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, बघू शकता तुम्ही. मेल पिपलिया आश्रम आहे इथं. नर्मदे हर. हाँ बोले बाबा जी.
हमारे यहाँ सेवा कुटी पे संत महात्मा जो भी आते हैं उनका स्वागत किया जाता है और थोड़ा सा स्वल्प आहार भी दिया जाता है.
अच्छा.
परिक्रमावासी जितने भी आते हैं उनके लिए थोड़ा सा स्वल्प आहार और चाय भी मिलती है यहाँ पे. चाय पीने के बाद में यहाँ से पास में 1 किलोमीटर पे माँ नर्मदा का मंदिर है. नर्मदा जी का एकदम किनारा है. आप डायरेक्ट धाराजी से जैसे निकलते हो इसके बाद में नर्मदा जी संत को नहीं मिलती है, इसलिए हमारे यहाँ इमली घाट करके माँ नर्मदा का मंदिर बना हुआ विशाल मंदिर है और वहाँ भोजन व्यवस्था संत महात्मा की रहती है. रात्रि विश्राम भी रहता है और 12 बजे का भोजन व्यवस्था भी, दोनों टाइम का भोजन संतों को फ्री सेवा मिलता है और बना बना हुआ मिलता है. संतों से कोई सेवा नहीं करवाते. नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता परिक्रमा मार्ग अगदी मैयाच्या किनाऱ्याने आहे. तुम्हाला समोरचे जे दिसतंय याच्या पलीकडून मैयाच आहे या झाडांच्या. तर आम्ही राजोर गावामध्ये द्वादशीचं जेवण केल्याच्या नंतर आम्ही रात्री बाई जगवाडा नावाच्या गावामध्ये निवासस्थानी होतो. तिथून निघाल्याच्या नंतर राजोर या गावामध्ये भोजन प्रसादी केली आणि भोजन प्रसादी केल्याच्या नंतर काल भैरवनाथ यांचं मंदिर आहे इकडे या रस्त्याने आणि किनाऱ्याचा रस्ता आहे, कारण किनाऱ्याचे रस्त्याने चालत असताना खूप समाधान आणि आनंद वाटतो. म्हणून शक्यतोपर्यंत प्रत्येक गावामध्ये गेल्याच्या नंतर आम्ही प्रत्येक गावकऱ्यांना विनंती करतो की परिक्रमा मार्ग किनाऱ्याचा जिकडून असेल तिकडून आम्हाला सांगावा. शक्यतोपर्यंत रोडने आम्ही चालण्याची इच्छा होत नाही, कारण की रोडनी चालल्याच्या नंतर गावाकडे चालणं आणि इकडं परिक्रमेत चालणं एकसारखंच कधी कधी जाणवतं. त्यामुळं होता होईल तोपर्यंत किनाऱ्याचा मार्ग आम्ही शोधत असतो आणि किनाऱ्याच्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करत असतो. कारण की परिक्रमा करत असताना किनाऱ्याच्या मार्गाने चालल्याच्या नंतर आपल्याला कुठल्याही गोष्टीची भीती वाटत नाही आणि एक समाधान आत्म्याला एक समाधान असतं की आपण मैयाची परिक्रमा करतो आणि मैयाच्या किनाऱ्याने चालत असताना हे सुद्धा मनात येत नाही की आपण कुठेतरी आहोत. आपल्याला माहिती असतं की आपण मैयासोबतच आहे, मैया आणि आपण सोबतच राहतो असा आपल्याला अनुभव येत चालतो. म्हणून आम्ही शक्यतोपर्यंत किनाऱ्याचा मार्ग स्वीकार करतो आणि किनाऱ्याच्या मार्गाने आनंद घेत असतो. तुम्ही पण हे जर व्हिडिओ बघत असाल किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमधलं जर कोणी परिक्रमेला असेल तर त्यांच्यापर्यंत ही लिंक नक्की शेअर करा आणि त्यांनासुद्धा परिक्रमेचा आनंद हा किनाऱ्याचा घेऊ द्या. रोडनी आनंद येत नाही आणि रोडनी चालल्याच्या नंतर अंतरसुद्धा संपत नाही. म्हणून या ठिकाणी तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहोत अगदी मैयाच्या किनाऱ्यावरती आणि आता आम्ही आलेलो आहोत मैयाच्या किनाऱ्यावरती. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मैया किनारा आहेत आणि आता आम्ही चाललो आहे किनाऱ्याने नर्मदे हर. तर तुम्ही बघू शकता ही मैया आहे आणि हे बघा मैयाच्या किनाऱ्याने चालत असताना हे परिक्रमावासी आहेत. खरंच अगदी मनाला एक समाधान प्राप्त होतं आणि नयनरम्य मन समाधान होतं. तेने सदा चित्ता समाधान कशाने तर सदा नामघोष करू हरिकथा. भगवंताचं नामचिंतन केल्याच्या नंतर समाधान होतं, तसंच मैयाच्या किनाऱ्याने चालल्याच्या नंतर सुद्धा समाधान होतं. आणि जर तुम्ही कधी मैयाचा किनारा सोडून चालत असाल तर काय होतंय हे अनुभवल्याशिवाय कळत नाही. आम्ही तो सुद्धा मार्ग काही ठिकाणी अनुभवलेला आहे, कारण काही ठिकाणी जास्त वेळा सांगितल्याच्या नंतर नाविलाज होतो, पर्याय राहत नाही आणि जावंच लागतं. म्हणून शक्यतोपर्यंत त्या रस्त्याने जावं लागतं, कारण कधीकधी भास होतो की या स्वरूपामध्ये या रूपामध्ये आपल्याला मैया येऊन सांगत आहे की तुम्ही या रस्त्याने न जाता या रस्त्याने जावं, म्हणून आपल्याला त्या रस्त्याचा मार्ग स्वीकार करावा लागत असतो. नर्मदे हर. आता आपण हा पूल या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी या पुलाची व्यवस्था केलेली आहे. हे मैयाचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे आणि परिक्रमावासी येतात. बघू शकता तुम्ही अगदी परिक्रमावासियांनी पाय ठेवल्याबरोबर हादरलेला आहे पूल. हा पूल आहे या ठिकाणी पार करत आहेत. नर्मदे नर्मदे हर. आता आम्ही आलेलो आहोत ते डॅमचं पाणी पार करून आता या ठिकाणी आहे आश्रम आणि बहुतेक कालभैरवनाथाचं मंदिर आहे असं एक अंदाज. यत्र यत्र धुमः तत्र तत्र वह्निः या न्यायाप्रमाणे काहीतरी आहे असं कशावरून तरी कळतंय. त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी नयनरम्य वातावरण आहे आणि या ठिकाणी आहे काळभैरवनाथाचं मंदिर आणि आम्ही आलेलो आहोत आता इथं मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता. नर्मदे हर. नर्मदे हर. अगदी सुंदर असं वातावरण आहे, अगदी मनमोहक असा नजारा आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी अगदी नर्मदे हर. भोलेनाथाचं मंदिर पण आहे, अगदी सुंदर असं. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी आज आम्ही मैयाचं नाभिस्थान म्हणजेच नेमावर ज्याला म्हणतात, जसं की नर्मदा परिक्रमा चालू असताना मैयाचं हे नाभिस्थान आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, परिक्रमावासी चालत आहेत. नर्मदे हर. चालत असताना नर्मदे हर. बघा, बघू शकता तुम्ही या ठिकाणी नाभिस्थान आहे, परिक्रमावासी चालत आहेत. आता आपण आलेलो आहे नाभिस्थानावरती आणि ते नाभिस्थान समोर जो झेंडा दिसतोय किंवा तो समोर दिसतोय बघा, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. नर्मदे हर. नाभिकुंड आहे त्या ठिकाणी, तर आपण परिक्रमा करत असताना त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. बघू शकता तुम्ही हा नर्मदे हर हा जो नजारा आहे हा नाभिस्थानाचा आहे.
अगदी समोर बघा, हा जो झेंडा आहे या ठिकाणी नाभिकुंड आहे मैयाचं. हे नेमावरचा नजारा आहे, बघू शकता तुम्ही. अगदी नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी परिक्रमावासी बसलेले आहेत. नर्मदे हर बाबाजी. बाबाजी, आज तुमची अर्धी परिक्रमा पूर्ण झाली, काय सांगू शकता तुम्ही, कसं वाटतंय?
खूप आनंद या ठिकाणी आज सांगण्यासारखा आहे. आज या ठिकाणी आम्हाला चालून आज या ठिकाणी 1 महिना 5 दिवस या ठिकाणी आम्हाला निघून झालेले आहेत. 35 दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी नेमावरती पोहोचलेलो आहेत आणि नेमावर पोहोचल्यानंतर खूप आणि खूप या ठिकाणी आम्हाला आनंद होत आहे. येताना खूप असे अनुभव आलेत परिक्रमेबद्दल. ज्याला जीवनात खरोखर काही अनुभव घ्यायचा असेल तर त्याने जीवनामध्ये एकदा मा नर्मदा मैयाची परिक्रमा अवश्य करावी. अनुभवच नाही तर जीवन जगायला कसं सोपं वाटेल याचे बरेचसे माध्यम या ठिकाणी बघायला मिळत असतात. म्हणून या ठिकाणी नेमावर आम्ही आज या ठिकाणी पोहोचलो. खरंच खूप आनंद. नर्मदे हर.
नर्मदे हर. आम्ही नेमावर पोहोचलेलो आहेत. नर्मदे हर. बघा तुम्ही मैयाचं पात्र बघू शकता, विलक्षण असं पात्र आहे आणि आम्ही किनाऱ्यानेच चाललो आहे आज, म्हणून त्याबद्दल तर खूपच आनंद झाला आहे. नर्मदे.